देशाला स्वातंत्र्य मिळून पंचाहत्तर वर्षाहून अधिक काळ झाला, पण दुर्दैवानं आजही नवी मुंबईसारख्या शहरात जातीच्या नावाखाली भेदभाव आणि अन्याय सुरूच आहे. अशाच एका धक्कादायक प्रकरणात रबाळे पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एफ I आरमध्ये सुनील पांडुरंग जाधव यांनी रोहित महाजन, स्वाती महाजन आणि विशाल महाडिक या तिघांच्या विरुद्ध जातीवाचक अपशब्द, धमक्या आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी तक्रार दिली आहे. दरम्यान पीडित व्यक्तीला धीर देण्यासाठी युवा समाजसेवक साहिल चौगुले यांनी त्यांच्या राहत्या घरी भेट दिली. पीडित व्यक्ती भावनिक अवस्थेत दिसले, डोळ्यात अश्रू पण मनात अन्यायाविरुद्ध लढण्याची जिद्द. साहिल चौगुले म्हणाले, घाबरू नका, न्याय मिळेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत.
एवढी बाबासाहेबांनी घटना लिहिली आहे का? अशा या करता लिहिली आहे का? नाही ना, आम्ही आहे ना मावशी, तुम्ही असं समजू नका की तुमच्यासोबत कोण नाही. ही अख्खी छत्रपती साईनाथ वाडी तुमच्या पाठी खंबीरपणे उभी आहे. अजिबात रडू नका तुम्ही.
थांबा ना, एक जण बोलू द्या मावशी.
इथे नाहीच नाहीच, त्याला इथे राहूनच नाही द्यायचं.
नाक घासायला लावलं बिहारामध्ये, नाक घासायला लावलं आम्ही.
आणि या क्षणी त्याला अटक केलं ना, त्याला जेलला न्यायच्या पहिले आपल्या बिहारामध्ये बाबासाहेबांसमोर नाक घासायला आपण सुद्धा लावू. आणि कायदेशीर कायदेशीर पोलिसां एवढी कायदा बाबासाहेबांनी आपली घटना लिहिली आहे ना, याकरताच लिहिली आहे, कायदेशीर करायला लावू आपण. साहेब ते किती घाबरलेत बघा, ते- त्यां- त्यांना एवढे वयस्कर माणूस आहे की घाबरूनच त्यांना काहीतरी व्हायचं. तुम्ही ताबडतोब इथं
नाही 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 नाही, साहेबांना सांगितलं ना तुम्ही, साहेबांनी हे केलेलं आहे बाबा साहेब.
नमस्कार मित्रांनो, हा नवी मुंबईच्या ऐरोलीमध्ये जसं तुम्ही बघितलं असेल, हा atrocity चा जो प्रकरण घडलाय त्यानिमित्तानं बाजूलाच राहणारे एक युवा नेतृत्व साहिल चौगुले त्या पीडितांना भेटण्यासाठी आलेले आहेत. काय सांगणार आहात? आज सुद्धा या देशामध्ये संविधान लागू होऊन अनेक वर्ष झाले, परंतु अजूनही एवढ्या मोठ्या शहरामध्ये हे जातीय अ, वाद जे आहे मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. काय सांगणार आहात, कसं बघताय तुम्ही युवक म्हणून?
खरं पाहिलं तर नवी मुंबईमध्ये असे जातीवादक गोष्टी कधी घडले नव्हते आणि असे प्रकारचे गोष्टी घडवणारे ते एक बोलतात ना की एक नासका आंबा पेटीमध्ये असतोच, तो नासका आंबा आमच्याही या परिसरामध्ये निघाला, पण त्या आता आंब्याला आम्ही इथून फेकल्याशिवाय राहणार नाही. अशा कुठल्याही प्रकारच्या लोकांना आणि अशा लोकांना पाठिंबा देणाऱ्या पण लोकांना आम्ही आता सुट्टी देणार नाही. बाबासाहेबांनी लिहिलेली ही घटना आहे, अ, संविधान आहे, या संविधानाला कोणाचा गाळबोट लावून दे लागून देणार नाही आम्ही. आणि त्या आरोपीला सजा झाल्याशिवाय आम्ही त्याला सुट्टी देणार नाही. आणि क-, मी उद्या स्वतः ए सी पी साहेबांची भेट घेणार आहे, सिनियर पी आय साहेबांची भेट घेणार आहे, अ, आमचे झोन वनचे डी सी पी पंकज दाने साहेबांची भेट घेणार आहे, आमचे ठाणे लोकसभा खासदार नरेशजी म्हस्के साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना हा विषय सविस्तर सांगून, अ, आरोपीवर कठोर कारवाई करायला करायची मी मागणी करणार.
तर आपल्याबरोबर रिपब्लिकन सेनेचे अ, सुद्धा अ, या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत, दीपक बोरकर. काय सांगणार आहात? हा एवढा मोठा संतापजनक आणि अ, पीडित व्यक्ती प्रचंड घाबरलेला आहेत, भीतीच्या वातावरणामध्ये आहेत. तुमचं कसं पाऊल असणार आहे पुढचं, काय सांगणार आहे?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की या नवी मुंबईमध्ये साहिलभाईंनी सांगितल्याप्रकारे जातीवाद मुळीच नाही आहे. साहिलभाई स्वतः वडर समाजाचे आहेत, इथे माझे मित्र संदीप गवस आहेत, ते इथले स्थानिक आगरी कोळी समाजाचे आहेत. मी स्वतः मराठा बांधवांसोबत संभाजी ब्रिगेड या संघटनेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतो. विषय असा आहे की जे लोक बाबासाहेबांना वाचत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांना वाचत नाही, त्या लोकांच्या डोक्यातील ही जातीवादची घाण पसरत जाते. आता तुम्ही विचारल्याप्रमाणे आम्ही आनंदराज आंबेडकर साहेबांशी चर्चा केली. साहेबांनी आम्हाला सांगितलं की जिथे ज्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे त्या ठिकाणी तुम्ही एस सी पीना तुम्ही निवेदन द्या आणि निवेदन दिल्यानंतर जर अटक नसेल होत तर पुढचा मार्ग म्हणजे आमचा कायदेशीर मार्ग आहे, तो आहे आंदोलन. मोर्चाच्या माध्यमातून आम्ही जनसंख्येने आपण जाऊ, सगळ्या जाती धर्माचे लोक सोबत असतील, कारण की आपण इथं जातीवाद नाही करायचा. काही लोक आहेत की जे वातावरण खराब करतात आणि जी लोक आहेत त्यांना आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही. याच्या पुढे जर अशा कोण कोण जर करत असेल तर मी जाहीर सांगतो की त्यांना काळा तोंड करून इथून पळून लावू. तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेऊन चुकीचं वातावरण करू नका, एवढंच मी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.